मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा हायवे टच सुंदर अशी एक प्रॉपर्टी पाहण्यासाठी. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच आपल्या येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक या ठिकाणी dhaba, एक hotel पाहणार आहोत. N A प्लॉटमध्ये असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, अशी सुंदर असा फ्रंटेज आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला एक बोरवेलही मिळणार आहे. तसेच समोर ढाब्याच्या दोन गाले या ठिकाणी मारलेले आहेत, जे तुम्ही भाड्याने देऊ शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही चायनीजचाही स्टॉल खोलून त्या ठिकाणी उत्पन्न मिळवू शकता. असा प्लॉट आहे. पार्किंगसाठी मोठी जागा आहे. मित्रांनो, पूर्ण प्लॉट हा एन ए आहे. पंधरा गुंठे पॉईंट पंचवीस हे क्षेत्रफळ या प्लॉटचं आहे. मित्रांनो, पूर्ण मुंबई गोवा हायवे टच आणि पूर्ण सपाट, त्याला समतळ म्हणजेच हायवेला एकदम फ्लॅट समतल हा भाग आहे. खाली खड्ड्यात किंवा वरती टेकडीवर असणारा असा भाग नाही, पूर्ण सपाट भाग आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी खर्च नाही आहे. तुम्ही जर छोटंसं hotel या ठिकाणी शोधत असाल, मुंबई गोवा हायवे टच तुम्हाला एखादा dhaba पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट रत्नागिरी जिल्ह्यात लांजा तालुक्यात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. समोर पाहता हा सुंदरसा dhaba या ठिकाणी विक्रीसाठी आला आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला टॉयलेट बाथरूमसाठी उत्तम प्रकारची सोय केलेली पाहायला मिळेल. पाण्याची टाकी या ठिकाणी आहे. ह्या पूर्ण ढाब्याला जो बांधकाम केलेलं आहे त्याला स्लॅब आहे, सुंदर असं बांधकाम आहे. तसेच मित्रांनो, पार्किंगसाठी मोठीच्या मोठी या ठिकाणी जागा या ठिकाणी मोकळे सोडलेली आहे. तर नक्कीच तुम्ही जर एक छोटंसं hotel या ठिकाणी शोधत असाल तर या प्लॉटला भेट देऊ शकता. साधारणतः तुम्हाला लांजा सिटीपासून जवळ हे hotel मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मुंबईकडून गोव्याकडे जाणाऱ्या दिशेला तुम्हाला हा आजचा आपला हा प्लॉट मिळणार आहे. बोरवेल आहे, जिला भरपूर बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याची कुठल्याही प्रकारची टंचाई इथं भासणार नाही. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे. पूर्ण सपाट प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि मित्रांनो चांगला फ्रंटेज असणारी आपली प्रॉपर्टी आहे. तसेच सरळ रोडला प्रॉपर्टी आहे, म्हणजेच एखादा बोर्ड लावला तर तो लांबून तुम्हाला या ठिकाणी दिसेल असा प्लॉट आहे. आणि वर्दळ असणारा हा मुंबई गोवा हायवे टच तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. तुम्ही hotel व्यावसायिक असाल किंवा hotel व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, आपली आजची आपली प्रॉपर्टी ही बिनशेती म्हणजे N A plot आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा शेतकरी दाखला या ठिकाणी लागणार नाही. टायटल क्लिअर आहे. तुम्ही या ठिकाणी सहजरित्या ही प्रॉपर्टी आपल्या नावावर करू शकता. कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही.
मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी सव्वा कोटी रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये तडजोड करून मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आवडली असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. हा प्लॉट पाहून तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही मालकाशी बैठक करून या ठिकाणी पेपर व्हेरीफाय करून ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा कोकणात सुंदर प्रॉपर्टीज खरेदी करायच्या असतील किंवा त्यांना पाहण्याची इच्छा असेल तर नक्कीच अशा प्रॉपर्टींना किंवा शेतीच्या प्रॉपर्टींना ते प्लॉटला ते भेट देऊ शकतात. तसेच आंबा बाग, काजूबाग असेल यांना ते भेट देऊ शकतात आणि आमच्याकडून ते परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.